शहादा तहसील कार्यालयावर महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बावठाचा धडक मोर्चा. शहादा तालुक्यातील शेतमजुरांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बावठा व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आज शहादा तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. कॉम्रेड सुनील गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या मोर्चात मोठ्या संख्येने शेतमजूर, महिला व कार्यकर्ते सहभागी झाले होते. मोर्चादरम्यान शेतमजुरांच्या हक्कांसाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियनतर्फे खालील मागण्या करण्यात आल्या. जनसुरक्षा विधायक कायदा रद्द करण्यात जावा. संजय गांधी, भूमिहीन शेतमजूर, दिव्यांग तसेच राष्ट्रीय अर्थसहाय्यकाची प्रलंबित रक्कम त्वरित अदा करण्यात जावी. गावरान वनजमीन कसणारांच्या नावे सातबारा द्यावा. रोजगार हमी अंतर्गत मजुरांना सात शून्य शून्य रुपये मजुरी अदा करण्यात जावी. वृद्धांना पेन्शन योजना लागू करण्यात जावी. शहादा तालुक्यातील दरा, चिंचोरा व बीरपूर या ग्रामपंचायतींचे विभाजन करून स्वतंत्र ग्रामपंचायतीचा दर्जा द्यावा. तहसील पुरवठा विभागाचा बंगला कारभार बंद करून पूर्वीप्रमाणे नावे कमी जास्त करणे व हमीपत्र स्वीकारण्याची प्रक्रिया पुरवठा विभागाकडेच ठेवावी. संपूर्ण कर्जमाफी करण्यात जावी. असे अनेक मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. ज्या मोर्चात सुनील गायकवाड यांच्यासह खंडू समुद्रे, रविभाऊ, संतोष गायकवाड, सुनील गावडे, राजाराम ठाकरे, जिराबाई, बापू ब्राह्मणे, बेबी, संजय बागले, भिका ब्राह्मणे, अनिल ठाकरे आदीसह शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. S M T V Marathi, Sanjay Mohite, मुख्य संपादक, शहादा.
मुख्य मागण्या घेऊन आलेलो आहोत. आमची प्रथम मागणी आहे की जनसुरक्षा विधेयक हे रद्द झालं पाहिजे. दुसरी मागणी आहे गायरान जमीन पडितांच्या नावावर झाली पाहिजे, वनजमीन नावावर झाली पाहिजे. दरा चिंचोरा या भागात ज्या बुड क्षेत्रामध्ये जमिनी गेलेल्या आहेत ते त्यांना ताबडतोब भरपाई मिळाला पाहिजे. रेशनचा काळाबाजार बंद झाला पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही या तहसीलवर धडकलो आहोत. येत्या काळात या आमच्या मागण्या जरी मान्य झाल्या नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन, रास्ता रोको आणि जेणेकरून जे अधिकारी रस्त्यावरती फिरतील त्यांना आम्ही घेराव घातल्याशिवाय राहणार नाही.